शिरूर तालुक्यातील चांडोह गावातील पानमंद आणि इतर लोकांचा वहिवाटीचा रस्ता गेली अनेक वर्षे अतिक्रमणामुळे अरुंद झालेला होता. मात्र अनेक वर्षांच्या प्रशासकीय लढाईनंतर Shivpanand शेतरस्ते चळवळीचे धडाडीचे पदाधिकारी शांताराम पन्म पानमंद आणि इतर लोकांच्या पाठपुराव्याला यश आले असून शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी कडक भूमिका घेतल्याने त्यांच्या आदेशाने बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी फार मोठ्या लांबीचा रस्ता खुला झाला. त्यामुळे शेकडो एकर शेतीला याचा फायदा झाला असून शेतकरी खूप आनंदित आहेत. यावेळी मंडलाधिकारी राजेंद्र पोटकुले, ग्राम महसूल अधिकारी रामदास आदरवाड, फाकटे सोसायटीचे जे चेअरमन नवनाथ शेलार, Shivpanand शेतरस्ते चळवळीचे प्र अध्यक्ष तथा प्रणेते शरद पवळे, प्रसिद्धी प्रमुख तथा पत्रकार रवींद्र खोडे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, ॲडव्होकेट सागर जोरी, पोलीस पाटील सुदर्शन भाकरे, पदाधिकारी विजय शेलार, रामहरी बोंबे, बाळासाहेब बोंबे, सुरेश भुजबळ, बाळासाहेब सालकर, दत्ता झावरे, गा सोमनाथ गांजे, ॲडव्होकेट राहुल सुरेश वाळके, ॲडव्होकेट सु योगेश बारहाते, सीताराम जाधव, बाबू शेलार तसेच स्थानिक शेतकरी पानमंद, वळसे आदी शेतकरी कुटुंबीय उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे संपादक रवींद्र खोडे यांनी. पाहूयात.
आता पाईपलाईन नाही, माझ्याकडे एक रुपया नाही आता.
पाईपलाईन निघणार.
अख्खी आरण सोडून दिली. काय करायचं आम्ही आता?
जिथून बसून मोकळं आहे तिथून पुढे आम्ही सांगतो करायला.
हा, जेवढा मोकळा तेवढं करून घ्या, माझी हरकत नाही.
मग काय करायचे
आता तुमचे चार महिने
हा
ते तुम्ही हे करा.
कांदे निघायचे नाही, त्यामुळे काही नाही.
हा मग नाही नाही आता
आणि मग तिथं कसं चार महिने दिले तुम्ही
कुठं ऊस हा
नवीन नाही नाही आता खालून रोड झाला
गावात तिथं चार महिने दिले.
तिथं ऐका, तिथं
ना काय
मग सरपंच
सरपंच जे होते ना, ऐका, तिथं अर्ज ग्रामपंचायतने केला होता. साहेबांनी त्यांना विचारलं, अर्जदारांना विचारलं, त्यांना विचारलं, साहेबांनी ते म्हणलं ठीक आहे चालतंय त्याप्रमाणे. तिथं अर्जदार जे आहे त्यांनी जर म्हणलं चार महिन्यांनी ते नाही तर आज दिलं साहेबांनी त्याप्रमाणे होणार.
मग रस्ते समिती समिती आहे ना, सरपंच अध्यक्ष आहे ना,
अध्यक्ष असं
कोणाचं त्याचा नाही काही विषय. तिथं काही
अध्यक्ष पाटील स-
काय हो पवळे साहेब
अर्ज केलेला आहे, अर्जदारांचा
सदस्य आहे.
बरोबर आहे का?
विषय
बरोबर आहे.
आता हे तुम्हाला सांगा बरोबर आहे का?
नाही नाही. करा सुरुवात, करा
तो व्हाईस सोसायटीचा चेअरमन
हा ना हो
करा सुरुवात,
त्याच्यात आहे सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष आहे.
हो आता समजा हे पाणी आता समजा मा मा कधी करणार मी?
करा सुरुवात. त्यांचा काही संबंध नाही
पुढे आम्ही म्हणतो ना जिथपर्यंत आहे तिथून.
हा मा मोकळा करून घ्या दादा, इथं मोकळा आहे ना, पुढे करून घ्या लगेच.
हा एक तर हद्द निश्चित नाही केली पवळे साहेब, हद्द निश्चित नाही केलेली.
सांग पवळे साहेब, बरोबर वाटतंय का?
चार
आता मनाने
हा
मला
कोणी सांगेल, मी म्हणेल
हा
सांगा, चार
इथे
सांगा, तुम्हीच सांगा.
महिने झाले चालले, केलाय का अर्ज? बाबा आम्ही मोजणीला अर्ज दिला, हद्द निश्चितीला आहे का?
हा
दाखवा अर्ज केलाय तुम्ही, हद्द निश्चितीला अर्ज केलाय,
अहो, हद्द
ओ आपण तर
अहो
अर्ज केलाय का?
साहेबांकडे नाही ना केलेलं.
त्यांना नोटीस आहे, त्यांना नोटीस सुद्धा नाही.
हा नोटीस
कशाला?
नोटीस किती वाचून
पण नाही, काहीच नाही,
कुठल्या कुठल्या
ते दाखवा बरं नोटीस
नोटीस नाही, काहीच नाही.
आमच्याकडे आता आदेश दिला
किती जण
ऐका, अहो असं नाही दादा,
साहेबांनी त्याच्याप्रमाणे.
अहो, त्याच्यातले किती शेतकरी नाही त्याच्यात कुठले
दादा असं नाही. हो पवळे साहेब, बरोबर वाटतंय का तुम्हाला?
चला, तिथं तिथं विषय
सुनावणीच्या वेळेस विषय सगळे
हा
असतो, तिथं आमचं नाही ना, तिथं ज्याचं नाही ना त्यांनी तिथं विचारायचं होतं
असतात, आता संपला विषय. ते तुम्ही त्यावेळेसच बोलायचं ना.
याच्यात
हा
की माझ्या इथे ज्याचं नाही
सगळ्यांना नोटीस नाही कुठं
नोटीसच नाही दादा सगळ्यांना.
तिथं सांगायचं होतं आदेशाच्या आधी, आदेशाच्या अगोदर नंतर नसते, आदेशाच्या आधी काय असेल ते
आदेश निघाला, विषय संपला. आदेशाच्या अंमलबजावणी करावं लागेल सगळ्यांना.
आधी झालं, फायनल झालो.
खरं सुरुवात.
नाही नाही आता हे पाणी बिणी
आदेश झाला, संपला विषय.
हद्द निश्चित नाही
काय करणार आता हे पाणी? तूच सांग मामा.
हा, मी सांगतो बर, माहिती
हा हा
तिथपासून पुढे चालू कर.
ऐका ना, सगळी माणसं आहे ना.
हा
ब- ऐका, तुम्हाला जर पटत असलं तर सांगा. तुम्हाला माहित, ऐका ना, मी मी अहो मी बोलतो ना, मी तुम्हाला बोलायचं खरं तुला फोन.
बोलू दे त्याला, बोलू दे ना, थांब ना, बोलू. बोल.
हा बोला, तुम्हाला काय बोलायचं?
तुम्ही मार्किंग करा वाटलं तर थांब राहा. मी स्वतः दोन महिने
थांबा थांबा. बर मी तुम्हाला
थांब राहून ठेवा दादा, आमचं ते
जेवढा माल आहे ना तेवढा काढून
माहित आहे ना
म्हणणे नाही.
देतो,
हा आजच
काय काय
तेवढा काढून देतो.
थांब.
कशाचा अर्ज?
हा, आम्ही दोन्ही वेळेस ते आमचे
कोण मोजून देणार तुम्हाला?
गट स्वतः मोजायचा असतो ताई, ताई गट आहे ना जमीन मालकाने मोजायचा असतो,
कोण मोजून देणार? कोण मोजून देणार?
आणि पर्याय आहे ना तिकडून पण रस्ता अर्जदाराला तिकडून दोन तीन सर्वे नंबर आहे.
दुसऱ्याने नाही. जमीन मालकाने अर्ज द्यायचा मोजणीच्या ऑफिसला.
हा कोण आहे कोण आहे किती जण अर्जदार आहे याच्यात?
तुम्ही जाणार आहे त्यांनी नाही, तुमचा गट आहे ना तुम्ही मोजायचा असतो, दुसरा मोजून देणार नसतो.
एक जण अर्जदार आहे, बाकीचे आहेत का तिथं? पर्याय त्याला तिकडून पण आहे.
अहो दादा, आम्ही दोन वेळेस साहेबांना तेच सांगितलेलं आहे.
सांगून नाही उपयोग, मोजणीला अर्ज द्यायचा असतो.
अहो आम्ही हे केलेलं आहे साहेबांक.
चालतंय, चला
काय काय
हा? बरं याला ऐका, याला जबाबदार कोण?
हेच रस्त्याने जाणार.
माझा आता माल जाणार आहे पाईपलाईन, मला जबाबदार कोण?
अहो पण मला सांगा, नुकसान ऐक ऐका ऐका नुकसानीच ऐका सगळी माणसं आहे ना, मला एक मिनिट बोलू द्या.
या येऊन चला, येऊन जा. पवळे साहेब कुठे आहे? आता माझं पाणी बंद होणार, काय करायचं पाणी?
तुम्हाला माहित होतं का नव्हतं रस्ता होणार आहे?
आता हे पाणी बंद होणार, माझा माल काय? हा?
तुम्ही का लावला एक कांद्याचा सारा? मला याचं उत्तर द्या.
अरे अरे किती सर्वे नंबर आहे असं?
काय कोण सुनावणीला हजर आहे तुमचा माणूस?
किती सर्वे नंबर हो इथं खाली एक आहे.
कोण म्हणलं?
अय, सुनावणी सुनावणीला काय माहिती का?
सही सही काय
हो ड्रायव्हर कुठे?
जिथपासून माल नाही तिथपासून चालू करा, नाही तर मालाची भरपाई द्या.
हो आपलं काय लिखापडी नाही. हो हो पवळे साहेब आहे का मान्य? आहे का? तुम्ही सांगा. तुम्ही Shivpanand आणि हे सर्व सर्व आहे तुम्ही
शेतकरी सगळे आहे अधिकारी सुद्धा पोलीस
सुनावण्याला मी आता पाणी बंद होणार, काय करायचं?
करायचं
काय? ओ पवळे साहेब तुम्ही होते ना, दिली का नाही मुदत? ऐका, दिली का नाही मुदत? ती कुठे गेली गटाची?
मोजणी ते करत नाही, मी तुम्हाला ते सांगतो. कुठंच मोजणी नाही करणार. अहो कुठंच नाही मोजणी करणार.
तुम्ही बोलू नका, असं बोलायचंच नाही तुम्ही.
काय आम्ही बोलतच नाही ते सरकारी अधिकारी
मग येऊन जाईल इथं सांगायचं ना वहिनी लावलं कांदं.
काय
तू आता पन्नास वेळा गेला इथून, का नाही म्हणला तू
का नाही सांगितलं
मी कस काय म्हणणार हो?
कांदा लावू नका तिथं? अहो हो पवळे साहेब, हा येतो दररोज रस्ता इथून, म्हणायचं ना मग.
मी कस काय म्हणणार?
दादा काय सांगाल, या ठिकाणी चांडोमध्ये आज एक खुला रस्ता होता एकशे त्रेचाळीस अंतर्गत तहसीलदारांचा आदेश आहे आणि खुला रस्ता होत असताना बराच आनंद होतोय सगळ्या लोकांना, काय सांगाल यावर?
आज तसं पाहिलं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक शेतरस्ता हा समृद्धी शेतकऱ्याच्या समृद्धीचा महामार्ग आहे आणि गावाच्या पण समृद्धीचा महामार्ग आहे. पिढ्यानपिढ्या शेतकरी शेतरस्त्यासाठी संघर्ष करतात. महसूल कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, अशा ठिकाणी अनेक शेतकरी संघर्ष आणि हेलपाटे मारताना आपण पाहतोय. पिढ्या शेतकऱ्यांच्या गेल्यात, परंतु शिरूर तालुक्यामध्ये आपण आज पाहतोय राज्य सरकारने चांगले निर्णय घेतले. त्यानंतर शिरूर तालुक्यामध्ये एक आदर्श काम आपण पाहतोय. तर आज तालुक्याचे तहसीलदार बाळासाहेबजी मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्वे नंबरचा चांडोचा रस्ता खुला होतोय. या ठिकाणी मोठं समाधान होत आहे. शेतकऱ्यांनी समन्वयातून हा रस्ता खुला करायचं काम चाललेलं आहे. या ठिकाणी अनेक वकील बांधव आहेत, मंडलाधिकारी आहेत, आमचे विजयजी शेलार असतील, रवींद्रजी खुडे असतील, शांताराम पानमंद असतील, ॲडव्होकेट सुप्रियाताई साकोरे असतील, या सर्वजण या रस्त्याची वाट पाहून होते का आज रस्ता खुला होतोय. त्यासाठी सगळ्यांनी अतोनात प्रयत्न केले आणि अनेक शिरूर तालुक्यामध्ये अनेक गावोगाव जाऊन असे रस्ते करण्याचं काम तालुक्यातील शेतकरी चळवळीचे पदाधिकारी करत आहेत. या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि शिरूर तालुका हा एक राज्यात एक आदर्श तालुका मॉडेल आपल्याला पाहायला मिळेल आणि नंबर वन महाराष्ट्रामध्ये या शिरूर तालुक्याची ओळख होत आहे. आजच्या तालुक्याचे तहसीलदार यांनी एकशे पाच रस्ते या ठिकाणी खुले करण्याचे आदेश काढून ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याचबरोबर या तालुक्याचे पी I Saheb Kendale sir यांनी या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट दिलं आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना सहकार्य केलं. त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि जिल्हाधिकारी यांनी या जिल्ह्यामध्ये एक शिरूर तालुक्याकडे विशेष लक्ष द्यावं आणि या ठिकाणी जे रस्ते खुले होणार आहेत त्यांना मजबूती करण्यासाठी निधी मिळावा यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
दादा, काय सांगाल, इथं पानमंद वस्तीवरती आज रस्ता एकशे त्रेचाळीस अंतर्गत खुला होतोय, अतिशय चांगलं काम चाललंय इथं.
माननीय तहसीलदार साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज रस्ता खुला करण्याबद्दल सर्व संबंधित शेतकरी आणि खातेदार यांना नोटीस देऊन हजर राह उपस्थित राहण्याबद्दल सांगितले होते. त्याप्रमाणे सगळे शेतकरी उपस्थित होते आणि त्यांना आदेश आणि <clears throat> आदेशात जे काही नमूद होतं की रस्ता मंजूर झालेला आहे, कुठल्या कोणत्या गटाच्या बांधावरून झाला याची पूर्ण कल्पना दिली. सुरुवातीला काहींचे मोजणी या त्या छोट्या छोट्या गोष्टीच्या हे होत्या, तक्रार होत्या, त्याचं निरसन करून हा रस्ता याचं काम सुरू केलेलं आहे. आज आदेशातील नमूद केल्याप्रमाणे निम्म्या रस्त्यापर्यंत पूर्ण निम्मा रस्ता आहे तो पूर्ण झालेला आहे. पुढील बांधांवरती थोडी मोठी झाडं आणि झुडपं असल्यामुळे तो रस्ता आता ती झाडं झुडपं काढण्याचं काम चाललेलं आहे आणि त्यानंतर तो रस्ता पूर्ण करण्यात येणार आहे. याचप्रमाणे माझ्या शेतकऱ्यांना असं आव्हान आहे की आज आपण पाहतो की प्रत्येक शेतामध्ये जाण्याला नगदी मालाचं हे असल्यामुळं वाहतूक आणि शेतातूनच करावी लागत असल्यामुळे रस्त्याची खूप आवश्यकता असते. त्यामुळे आपण जरी रस्त्याला असेल तरी आपल्या लगतच्या अंतर्गत भागात असणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे बांधावरून रस्ता तयार करण्यास सहकार्य करावे, जेणेकरून की त्यांना ते आपल्या शेतमाल हे करता येईल आणि त्यांना त्यांची जमीन पडीक राहणार नाही. याप्रमाणे मी आवाहन करतो की ज्या कोणी शेतकऱ्यांना आपल्या शे बांधावरच्या रस्त्याचे सर्व बांधावरून रस्ता मागणी असेल तर त्यांनी कलम महाराष्ट्र जमीन महसूल एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत मान्य तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून रस्ता मागणी करावी. त्याप्रमाणे जे शासकीय म्हणजे प्रशासकीय कार्यपद्धती आहे त्याप्रमाणे का कार्यवाही करून तो रस्ता त्यांना उपलब्ध करून देण्याची प्रशासनाची जबाबदारी आणि तिथे व्यवस्थितपणे पार पाडेल. तरी ज्यांना कोणाला आवश्यकता असेल त्यांनी मागणी करावी एवढं मी ते आवाहन करतो, प्रशासनावर वतीने आवाहन करत आहे.
या ठिकाणी पोलीस प्रशासन होतं, महसूलचे अधिकारी होते, आपले चळवळीचे पण सगळे पदाधिकारी आहेत. वकील मॅडम तुम्ही आहेत, जोरे सर तुम्ही आहेत, काय सांगाल, रस्ता खुला होतोय, आनंदाची गोष्ट आहे, शेतकऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सहकार्य केलंय.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहिलं तर आपल्या चळवळीतील समन्वय सदस्य शांतारामजी पानमन साहेब यांचा रस्ता आज खुला करत असताना सगळ्या चळवळीला अतिशय आनंद होत आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा रस्ता खुला होत असून या ठिकाणी आजच्या दिवशी आमच्या एक गोष्ट लक्षात आली की शिरूर तालुक्यातील जेवढे काही रस्ते आहे त्यापैकी आपल्या बेट भागामध्ये सर्कल साहेबांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने कामकाज सध्या चाललेलं दिसतं आणि बरेचसे रस्ते खुले करण्यामध्ये समन्वयाने स्वतः सर्कल साहेब पुढे होऊन शेतकऱ्यांचा रस्ता खुला करून देत आहे. दोन्ही शेतकऱ्यांना समजून सांगून कुठलेही वादविवाद न करता रस्ता खुला करण्याची जे काही तंत्रज्ञान आहे ते त्यांनी स्वतः अंमलात आणले आणि त्यामुळे हे सगळे रस्ते या ठिकाणी खुले होत आहे. तरी शिरूर तालुक्यातल्या सर्व सर्कल साहेबांना आमची विनंती असेल की अशाच पद्धतीने कामकाज झालं तर तालुक्यातील रस्ते मोकळे होतील आणि तहसीलदार साहेबांचे देखील विशेष आभार.
वकील साहेब, अतिशय चांगल्या गोष्टी या ठिकाणी टाकळी भागामध्ये सर्कल भाऊसाहेबांच्या माध्यमातून होतात. अनेक ठिकाणी अडचणी पण येतात. तुम्ही काय आवाहन करा लोकांना? हे सगळं होत असताना शेतकऱ्यांच्या मालाचा आता प्रश्न मिट मिटतोय, तर लोकांना तुम्ही काय आवाहन करता?
आता आपण पाहिलं, आपण ज्यावेळेस स्थळपाणी वगैरे करतो, म्हणजे सर्कल ज्यावेळेस स्थळपाणीची ऑर्डर काढतात, स्थळपाणी त्यावेळेस नमूद झालं पाहिजे, त्यावेळेस पिकं काय आहे, आपल्याला पुढं अडचणी येणार नाही, ते सामोपचार रस्ते सुटले पाहिजे. आज जर पाहिलं, आज आमचे शेलार साहेब होते, खुडे साहेब, तुम्ही स्वतः होते, तुम्ही ज्या प्रकारे सामोपचार शेतकऱ्यांना समजून सांगता त्याप्रमाणे एक समाजाचं देणं म्हणून सगळ्या लोकांनी त्यांना समजून सांगितलं पाहिजे. जे वादी प्रतिवादी असतात किंवा आपण तहसीलदार साहेबांना, आपण निसं सर्कल आणि निसं तहसीलदार यांच्यावरती बोट ठेवतो, पोलीस प्रशासन आमचं नुकसान झालं, पण त्या का अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आपण सर्वांनी समजून सांगितलं पाहिजे रस्ते किती महत्त्वाचे, की त्याची जनजागृती झाली पाहिजे. आणि शिव सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Shivpanand क्षेत्राचा चळवळ समिती ही विनामूल्य काम करते. आज शेतबा शेतबांधव बघितलं, आज शेलार साहेब आमचे नावऱ्यातून तिकडून आले, एवढ्या लांबून लांबून आज शेतकरी ते येतात, समजून सांगतात का रस्त्याची आपले एक चार पाच पिढ्यांना काय दे भविष्यातली काय अडचण आहे. आज सर्कल साहेबांनी बघितलं असेल, एवढं तळमळीने एवढा लांबचा रस्ता बनवतात, आज कमीत कमी तीस ते चाळीस शेतकऱ्यांना आज फायदा झाला. या ठिकाणी त्यांचं पूर्ण म कोतवाल असतील, तलाठी दादा असतील, सर्कल असतील, तहसीलदार साहेब, आपल्या आमचे भारती साहेब, साकोरे मॅडम, आमचे जे कायदे क्षेत्रातील स संपूर्ण टीम या शिव Shivpanand क्षेत्रात आम्ही सोबतच आहोत. आमची बाकीची टीम सहकार्य करतच असते. आमचं एकच आव्हान असं प्रत्येक शेतकऱ्याला का आपलं जे नुकसान होतंय आपण त्याच वेळी प्रत्येक शेतकऱ्याला आपला एक भाऊ म्हणून त्यावेळी ते सोडून दिलं पाहिजे. ज्यावेळेस आपण तो रस्ता बनवतोय, मलाही फायदा होणार, तुलाही फायदा होणार, आपली पुढची पिढी सुखात राहावी यासाठी सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, एवढंच मी सांगतो. आणि या ठिकाणी जो आजचा रस्ता खुला झाला त्याबद्दल तहसीलदार साहेबांचे आणि आमच्या सर्कल दादांचे खूप सारे आभार मानतो.
पवळे सर, पवळे पवळे
आणि आमचे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आमचे पत्रकार साहेब सकाळी अकरा वाजल्यापासून इथे शेलार साहेब आहेत, त्यांनी आमच्या आधी येण्याच्या सर्व शेतकऱ्यांना समजून सांगितलं. ही सगळ्यात मोठी भूमिका पवळे दादा असेल, या सर्वांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना एवढं मार्गदर्शन केलं की आज या ठिकाणी कोणताच वाद घडला नाही.
पवळे साहेब.
म्हणजे विना विना वादातून असे आमचे बेट भागात रस्ते खुले होत आहे, याचा आम्हाला नक्कीच आनंद आहे आणि आम्ही नक्कीच Shivpanand क्षेत्रात चळवळीचा आभार मानतो. थांबतो.
हे लवकर जे सी बी असं पहिला कसं अंदाज येत नाही ना.
लांबल्याचा तो टाका.